लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वडाळा गावातील बहुचर्चित छोट्या भाभीकडे वर्षभरापूर्वी सापडलेल्या MD आणि गांजाच्या प्रकरणात पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं भाजपच्या ज्येष्ठ आमदाराच्या निकटवर्तीयांसह दोघांना अटक केलेली आहे. विशेष म्हणजे यामध्ये दोनच दिवसापूर्वी भाजप कार्यालयात आमदारासाठी पक्षांतर्गत झालेल्या मतदान प्रक्रियेत सहभागी झालेल्या चिपड्या उर्फ इरफान शेख याचा समावेश आहे. या दोघा संशयितांना न्यायालयानं 7 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी अटक केलेल्यांमध्ये वडाळा गावातील इरफान शेख, नूर शेख, मोहम्मद शेख आणि करण सोनटक्के यांचा समावेश आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकानं छोट्या भाभीच्या घरातून गेल्या वर्षी 5 ऑक्टोबरला झोपडीतून 54.4 ग्रॅम MDसह 1 किलो गांजा साठा जप्त केलेला होता. याच गुन्ह्यात वर्षभरानंतर पोलिसांनी या दोघांना अटक केली आहे. पथकानं गेल्या वर्षी वसीम रफिक शेख आणि नसरीन उर्फ छोटी भाभी इम्तियाज शेख या दोघांना अटक करून त्यांच्याकडून 2 लाखांचा साठा जप्त केलेला होता. सखोल तपासात ड्रग्ज पेडलर सलमान फलके, शब्बीर उर्फ आयना अब्दुल अजीज मेमन, छोटी भाभीचा पती इम्तियाज या संशयितांनाही अटक करण्यात आलेली आहे. Mumbai तून ड्रग्ज आणून शहरात विक्री होत असल्याचं तपासात उघड झालेलं होतं. हे प्रकरण सत्ताधारी आणि विरोधक राजकीय आरोप प्रत्यारोपामुळे चांगलंच गाजलं होतं. या प्रकरणात पथकानं आता संशयित इरफान शेख, नूर मोहम्मद शेख आणि करण सोनटक्के यांना अटक केलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार याआधी पकडलेल्या 6 संशयितांकडील चौकशीतूनच या दोघांची नावं समोर आलेली आहे. संशयित करण हा गांजाच्या व्यवहारात सक्रिय असून इरफान शेख हा MDचा व्यवहार करणाऱ्यांना वारंवार पाठबळ देत असल्याचं उघडकीस झालंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार याआधी पकडलेल्या 6 संशयितांकडील चौकशीतूनच या दोघांची नावं ही समोर आलेली आहे. संशयित करण हा गांजाच्या व्यवहारात सक्रिय आहे, तर इरफान शेख हा MDचा व्यवहार करणाऱ्यांना वारंवार पाठबळ देत असल्याचं उघडकीस आलेलं आहे. यामध्ये एका ज्येष्ठ आमदाराच्या नावाचा वापर करून तो अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांना या गुन्ह्यातून सही सलामत सोडवून आणण्याचं आश्वासन देत असल्याचं देखील समोर आलंय. आता या प्रकरणात पोलीस नेमकी कोणाकोणाची चौकशी करणार याकडे राजकीय पक्षांसह कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. संजय परमार, nashik news, Nashik.